शुभप्रभात. आता सकाळची सगळी कामं उरकलेत, थोड्याच वेळात ज्वारी काढण्यासाठी जाणार आहोत. तुम्ही बघू शकत असाल गाय गुरांची कामं किंवा शेळ्या मेंढ्या, जे मेंढ्या नाहीत आपल्याकडे, शेळ्या आहेत, त्यांची दैनंदिन. नमस्कार मित्रांनो, हे आहे आपलं माणदेश न्यूज, महाराष्ट्रातील शेतीमातीशी निगडीत असणारे यूट्यूब चॅनल. कोण कोण लाईव्ह बघताय त्यांनी तुम्ही कुठून व्हिडिओ बघताय ते कमेंट करून सांगा. आणि आमच्या चॅनलला मित्रांनो कृपया सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करा, म्हणजे असे नवनवीन व्हिडिओ सर्वात प्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. कालच्या प्रमाणेच आज सुद्धा आपण ज्वारी काढायला जाणार आहोत. त्या आहेत आपल्या शेळ्या, काही उस्मानाबादी आहेत आणि दोन काठेवाडी आहेत. हे बघा शेळ्यांचे करडं कसे बसलेत रवत करत. दोनशे अठ्ठावीस बांधव लाईव्ह आहेत, तर कमीत कमी दोनशे अठ्ठावीस लाईक आणि कमेंट्स तर मिळाल्याच पाहिजेत. मित्रांनो कमेंट करा आणि आपल्या शेतकरी भावाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. हाय कृषराज, ज्वारी काढायला होय. मित्रांनो आता जरा नाश्ता पाणी करतो आणि मग तुम्हाला शेतामध्ये गेल्यानंतर लाईव्ह व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो आज रथसप्तमी असते. आपल्या आमच्या मिसेसचा सात दिवस उपवास होते, तर त्या उपवासाचा आज उद्यापन अशा प्रकारे करण्यात आलेलं आहे. तुमच्याकडे कसं करतात ते सांगा. असं सकाळ सकाळी सूर्योदयानंतर सूर्य उगवला की सूर्याला ओवाळून असं दारामध्ये याला आम्ही ह्या मातीच्या ज्या छोट्या छोट्या गुंडग्या असतात त्याच्यामध्ये दूध ओतून दूध ओतू घालवलं जातं. हा आहे आमचा तुफान. हाय, मला खायला दे का काहीतरी. तर मित्रांनो सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि शेत.